छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने सोलापुरात अनोख्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. सोलापुरातील जय भवानी शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीनं सपाट्या जोर बैठका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. मिरवणुकीत डीजे डॉल्बीवर होणाऱ्या खर्चाला फाटा देत तरुणांमध्ये व्यायामाची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने अनोख्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शहरातील तरुण मोठ्या उत्साहात या स्पर्धेत सहभागी झाले. स्पर्धेत सर्वाधिक सपाट्या मारणाऱ्या तरुणांना रोख बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.
घोंगडे वस्ती भवानी पेठेतून गेल्या तीस वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जय भवानी शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीने साजरी करत असताना यंदाच्या वर्षी अतिशय आनंद वाटतो. ज्या पद्धतीनं सोलापूर शहरामध्ये एक डीजे लावून प्रदूषणाचा विषय होत होता, त्या डीजेला फाटा देत एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम जय भवानी शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचं स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलं, ते म्हणजे सूरसपाट्या. ज्या पद्धतीने जोर आणि बैठक मारून ज्याच्या त्यामध्ये एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे स्पर्धक असे स्पर्धकातले ते नंबर्स काढणार आहेत. पहिला बक्षीस अकरा हजार एक रुपये, दुसरं बक्षीस सात हजार एक रुपये, तिसरं बक्षीस पाच हजार एक रुपये अशा पद्धतीचं पहिल्या वर्षी सुरुवात केलेलं आहे. एक याच्या पाठीमागचा उद्देश एवढंच आहे, याच्या पाठीमागचा उद्देश एवढंच आहे की बाबा ह्या स्पर्धेचा भाग घेतलेल्या सगळ्या युवकांना मी प्रथमतः या ठिकाणी शुभेच्छा देतो. म महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या ज्या स्पर्धक भाग घेतलेल्या आहेत त्या युवकांना एक व्यायामाचा छंद आणि एक व्यायामाचा नाद या ठिकाणी असणं गरजेचं आहे. या स्पर्धकांना भाग घेतलेल्या स्पर्धकांना बघून काही आमच्या भागातील युवक स्व एक व्यायामाचा छंद त्यांच्या मनामध्ये पण वृत्ती निर्माण होईल असा याच्या पाठीमागचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. आज बघितलं तर युवकांमध्ये व्यस काय युवक सगळे आपल्या व्यसनाकडे वळत असताना मोबाईलच्या माध्यमातून रील्स बघत असताना तासनतास दोन दोन तास रात्रीचे झोप न घेता अशा पद्धतीचा वेळ वाया जात असतं. म्हणून आम्ही या मुद्दा म्हणून या शरीराला एक चांगला व्यायाम असला पाहिजे. सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे आपलं शरीर आहे. किती माणूस किती कमावला ह्याकडे लक्ष लक्ष दिलं जात नाही, त्याचं शरीर किती दणकट आहे आणि किती चांगल्या पद्धतीनं युवक दिसतो अशा पद्धतीचा एक महत्त्वाचा विषय आम्ही डोक्यात घेऊन या ठिकाणी एक सपाट्याच्या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. मी मंडळाच्या आयोजकांना मी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. सगळ्यांनी या सगळ्या स्पर्धेचा चांगल्या पद्धतीचा नीटनेटकेपणा इथं या ठिकाणी लावलेला आहे. मी या स्पर्धेचं पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी सगळ्या स्पर्धकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.